चला पहा, आज आपण काय पाहणार आहोत की कोंबड्या आणि गाई, कोंबड्याच्या आणि गाईच्या, इथं तुम्हाला काय दिली असती, कोंबड्याच्या आणि गाईच्या डोक्यांची संख्या आणि पायांची संख्या दिली असती. तर तर आपल्याला काय करायचे, कोंबड्या किती आणि गाई किती. मग याच्यावर आधारित अनेक प्रश्न हे तुम्हाला यू पी एस सी पासून जे तुम्हाला शालेय स्पर्धा परीक्षेपर्यंत अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारत असतात. मग त्यासाठीच या ठिकाणी सुद्धा एक प्रश्न तुम्हाला विचारला आहे. कोणता प्रश्न विचारला आहे की एका शेतात काही कोंबड्या आणि काही गायी उभ्या आहेत, त्या सर्वांच्या डोक्यांची संख्या चाळीस आणि पायांची एकूण संख्या एकशे बारा आहे, तर त्या शेतात किती गायी आहेत? इथं तुम्हाला काय दिले, त्या सर्वांच्या म्हणजे गायी आणि कोंबड्या दिल्या. मग इथं गायी आणि कोंबड्या यांच्या डोक्यांची आणि पायांची संख्या दिली आणि आपल्याला काय विचारले, किती गायी आहेत असं विचारले. मग आता पहा, इथं कोंबड्या आहेत, गायी आहेत, त्या गायींच्या आणि कोंबड्यांच्या पायांची आणि डोक्यांची संख्या दिली आणि आपल्याला काय विचारले की त्या शेतात एकूण गायी किती. मग काढायचे का आपल्याला गायी काढायच्या, काय काढायच्या, गायी, गायींची संख्या. मग आता पहा, गायींची संख्या जर काढायची असेल तर त्याला सरळ सरळ काय एक्स वाय झेड या पद्धती वापरायचं नाही, काय नाही, सरळ सरळ त्याला काय करायचं, एल छेदा दोन वजा एच. आता एल म्हणजे काय, तर एल म्हणजे लेग, लेग म्हणजे पाय आणि एच म्हणजे काय, एच म्हणजे डोके. आता इथं आपल्याला एल, एल म्हणजे पायांची संख्या किती दिलेली आहे, एकशे बारा, छेद किती आहे दोन, वजा एच म्हणजे डोके, डोक्यांची संख्या किती आहे चाळीस. मग आता काय करायचं, या दोन्ही एकशे बाराला भागायचे. मग पहा, बे एक बे, बे पंच दहा, दोन्ही अकराला भागल्याच्या नंतर इथं बाकी किती उरली, एक उरला, किती झाले बारा. मग बे सकम बारा, मग काय आलं छप्पन वजा चाळीस. आता छप्पन वजा चाळीस, मग छप्पन मधून चाळीस वजा करा, मग सहातून शून्य गेला किती आलं सहा, पाच मधून चार गेले खाली आला एक, ही सोळा आलेली कशांची आहे, गायींची संख्या. कशाची संख्या आली इथं, गायींची संख्या. मग आता पहा, इथं कोंबड्या उभ्या आणि गायी आहे. मग इथं आपल्याला काय विचारले? गायींची संख्या. मग गायींची संख्या किती आली? सोळा आलेली आहे. कारण कोंबड्यांना दोन पाय असतात, गाईला किती पाय असतात? चार पाय असतात. मग त्यानुसार इथं एकूण पायांची संख्या एकशे बारा दिली आणि इथं डोक्यांची संख्या किती आहे? चाळीस. गाईला पण एक डोकं आहे आणि कोंबडीला पण एकच डोकं आहे, पण कोंबड्यांना दोन पाय आहेत, गायींना चार पाय आहेत. म्हणून काय करायचं? एल छेदा दोन वजा एच. एल म्हणजे काय? तर एल म्हणजे पायांची संख्या आणि एच म्हणजे डोक्यांची संख्या. मग एकशे बारा छेद दोन वजा चाळीस केलं, दोन्ही या एकशे बाराला भागलं, किती आलं? छप्पन. छप्पन मधून चाळीस काढले, मग छप्पन वजा चाळीस बरोबर सोळा. सोळा ही काय आली? गायींची संख्या. हे जे सूत्र आहे हे फक्त चार पायांचा जर संख्या करायची असेल, चार पायांच्या प्राण्यांची, तरच त्याला हे सूत्र वापरता येतं, अन्यथा वापरता येत नाही. मग जर दोन पायांचं काढायचं असेल तर हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. ओके.